जिथे जिद्द मोठी असते तिथे नशिबाला सुद्धा झुकावं लागतं आणि आपण आपली जिद्द मोठी करण्यासाठी आणि नशिबाला झुकवण्यासाठी 100 days challenge after long time घेऊन येत आहोत. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. सगळ्यात पहिल्यांदा तर एक्स्ट्रीमली सॉरी, कारण खूप दिवसांपासून वॉरियर्स रिक्वेस्ट करत होते की मॅम प्लीज 100 डेज चॅलेंज घ्या आणि मी अपडेट देते असं बोलले होते, बट काही technical issues and then family member आजारी असल्यामुळे hospital and all that things मला थोडंसं लेट झालं हे चॅलेंज घेऊन यायला. बट don't वरी, आपल्याकडे एक्झामसाठी मोर दॅन 100 डेज आहेत, त्यामुळे आपण आपला जो काही स्टडी प्लॅन आहे तो प्रॉपरली फॉलो करणार आहोत. यावेळी जे 100 डेज चॅलेंज येणार आहे, हे 100 डेज चॅलेंज खरंच तुमची लाईफ चेंज करेल. रिझन हे आहे की यावेळच्या 100 डेज चॅलेंजमध्ये खूप सगळ्या वेगळ्या गोष्टी असणार आहेत, खूप सगळ्या नवीन गोष्टी असणार आहेत अँड then तुमचा टाईम सेव्ह होईल, जास्तीत जास्त इफेक्टिव्ह स्टडी होईल, अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला या चॅलेंजमध्ये पाहायला मिळणार आहेत. सो पहिल्यांदा आपण चॅलेंजबद्दलची माहिती घेऊयात. अर्थात 100 डेज चॅलेंज आहे आणि आपलं नेहमीचं जे फॉर्मॅट आहे त्याच्यानुसार तुम्हाला या चॅलेंजमध्ये डेली स्टडी टार्गेट्स मिळणार आहेत, जे 7 सब्जेक्ट आहेत तुमच्या कंबाईंड ग्रुप बीसाठी त्याचे. ठीक आहे, नोव्हेंबरमध्ये एक्झाम आहे कंबाईंड ग्रुप बीची पूर्वपरीक्षा. त्या पूर्वपरीक्षेसाठी असणारं हे चॅलेंज आहे, ज्या स्टुडंट्सना माहिती नाही आहे, जे नव्याने जॉईन झाले त्यांच्यासाठी. सो कंबाईंड ग्रुप बी पूर्वपरीक्षेला जे काही 7 विषय असणार आहेत, या 7ही विषयांचे तुम्हाला डेली स्टडी टार्गेट मिळणार आहेत. तसं तर फ्रीवाला प्लॅन जो आहे तो टेलिग्रामवरती सुरू आहे, तो तुम्ही फॉलो करू शकता. बट ज्यांना तो फॉलो करायला लेट झालेला आहे, जॉईन करता आलेलं नाही आहे, किंवा ज्यांना असं वाटतं की मला सेल्फ स्टडी करणं किंवा काही टॉपिक समजत नाही आहेत, त्यांच्यासाठी म्हणून हे चॅलेंज आहे, कारण या चॅलेंजमध्ये तुम्हाला लेक्चर्ससुद्धा मिळणार आहेत. आता हे जे लेक्चर्स मिळणार आहेत याच्यामध्ये यावेळेला जो केलेला सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा बदल आहे तो म्हणजे आपण तुम्हाला कुठल्याही सब्जेक्टमध्ये 4 फोल्डर पाहायला मिळतील, मे बी 5वा फोल्डर पण मी ॲड करेन. जे काही 2023चे आणि 24चे क्वेश्चन पेपर्स आहेत, या पेपरमध्ये आपण पाहिले की पॅटर्न चेंज झालेला आहे किंवा नंबर ऑफ क्वेश्चन्स चेंज झालेले आहेत प्रत्येक सब्जेक्टनुसार, सब्जेक्टचं वेटेज चेंज झालेलं आहे. मग आपल्याला माहिती आहे पॉलिटीला जास्त प्रश्न येत आहेत, मॅथ्स रिझनिंगचे 5 प्रश्न वाढलेले आहेत, इतिहास आणि जॉग्राफीचे 5-5 प्रश्न कमी झालेले आहेत. त्याच्यानुसार स्कोअर करणं, त्याच्यानुसार मेरिटमध्ये येणं आणि वाढलेलं मेरिट, तो जो काही कट ऑफ आहे तो पार करणं, याच्यासाठी आपल्या अभ्यासाच्या पद्धतीमध्ये, आपल्या स्ट्रॅटजीमध्ये आपल्याला बदल करणं गरजेचं आहे. सो या सगळ्या गोष्टींचा विचार करून हे लेक्चर्स तुम्हाला कशा पद्धतीने मिळतील, तर एका फोल्डरमध्ये तुम्हाला व्हेरी इम्पॉर्टंट, किंवा जे PYQ based आहेत, कुठले PYQ 2023 आणि 2024चे. सो 2023-24ला जे काही पेपर झाले, कंबाईंड ग्रुप बी आणि सी जी कंबाईंड झाली, then combined group B झाली, त्यानंतर कंबाईंड ग्रुप सी झाली, हे जे पेपर्स आहेत या पेपरमध्ये जे विचारलेले प्रश्न आहेत त्याच्यानुसार जे टॉपिक फोकस केलेले आहेत आयोगाने त्याच्यानुसार तुम्हाला इम्पॉर्टंट टॉपिकचे लेक्चर्स सेपरेटली दिले जातील. अँड then जे एक्सपेक्टेड आहेत, म्हणजे ज्या टॉपिकवरती क्वेश्चन्स बनू शकतात, कारण ते 2017पासून किंवा त्याच्या आधीही विचारलेले आहेत, मग असे काही टॉपिक असतात जे इम्पॉर्टंट असतात, असे काही टॉपिक असतात ज्याच्यावरती कधीतरीच एखादा क्वेश्चन आलाय किंवा कदाचित आलेलाही नाही आहे. सो तुम्हाला ज्यावेळेला लेक्चर्स प्रोव्हाइड केले जातील त्यावेळेला ते त्या पद्धतीने सेपरेट करून प्रोव्हाइड केले जातील. सो तुम्ही जर गृहिणी असाल किंवा तुम्ही जर जॉब करत असाल तर इथे तुमचं काम इझी बनतं. का? कारण तुम्हाला मोस्ट इम्पॉर्टंटवाल्या सगळ्या गोष्टी सेपरेटली मिळतात, म्हणजे तुम्ही त्या गोष्टी जरी केल्यात तरी तुमचे पास होण्याचे चान्सेस असतात. अँड then तुम्हाला चांगला स्कोअर करायचा आहे, सेफ स्कोअरमध्ये जायचं आहे, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेला तुम्ही बाकीच्या गोष्टी पाहू शकता. यासोबतच मी तुम्हाला लास्ट टाइम पण 100 डेज चॅलेंजमध्ये वगैरे काही ट्रिक्सचे व्हिडिओज किंवा मिनिटांची तयारी तासापेक्षा भारीचे काही लेक्चर्स पाहायला सांगत होते, जिथे आपण काही पॉईंट्स, म्हणजे जिथे तुम्ही ज्या टॉपिकला तुम्हाला कदाचित एक एक तास लागू शकतो असे काही टॉपिक्स किंवा इम्पॉर्टंटवाले पॉईंट्स हे काही मिनिटांच्या लेक्चर्समध्ये अगदी 5-6 मिनिटं किंवा 7 ते 8 मिनिटांच्या व्हिडिओजमध्ये घेतलेले होते. ते सगळे व्हिडिओज तुम्ही कुठे यूट्यूबवरती जायचं, प्लेलिस्ट चेक करायची, या सगळ्या गोष्टी न करता ते व्हिडिओज तुम्हाला एका सेपरेट फोल्डरमध्ये मिळतील. प्लस काही शॉर्ट ट्रिक्सचे जे काही व्हिडिओज असतील ते सुद्धा तुम्हाला सेपरेट याच्यामध्ये मिळतील, जे की शॉर्ट व्हिडिओज असतील, शॉर्ट इन the sense त्यांची लेंथ शॉर्ट असेल, 30 मिनिट 30 सेकंड्सचे छोटे छोटे व्हिडिओज असतील 5-6 मिनिटांचे, पण ते खूप हेल्पफुल असतील तुमच्या एक्झामसाठी, ते तुम्हाला सेपरेटली मिळतील. अँड मोस्ट इम्पॉर्टंट थिंग, हे सगळं केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे आपण क्वेश्चन्सची प्रॅक्टिस करणं. त्यातही PYQ based जर क्वेश्चन तुम्ही केले तर ऑब्वियसली त्याचा जास्त फायदा होतो, कारण आयोगाने यापूर्वी राज्यसेवा मुख्य असेल, राज्यसेवा पूर्व असेल, कंबाईनच्या मुख्य असतील, ग्रुप बी ग्रुप सीच्या मुख्य असतील, त्याचे प्रश्न ॲज it is repeat केलेले आहेत प्रीला. सो हे जे काही क्वेश्चन्स आहेत प्रॅक्टिस क्वेश्चन्सचे सुद्धा काही सेशन्स तुमच्यासोबत शेअर केले जातील. ठीक आहे, म्हणजे एकूणच या चॅलेंजमध्ये तुम्हाला जे काही लेक्चर्स मिळणार आहेत तुम्हाला मोस्ट इम्पॉर्टंटवाले टॉपिक मिळतील, एक्सपेक्टेड क्वेश्चन्सवाले सुद्धा मिळतील, प्लस शॉर्ट व्हिडिओज पण मिळतील आणि त्याच्यासोबतच तुम्हाला प्रॅक्टिस क्वेश्चन्सचं पण म्हणजे ॲनालिसिस केलेले, डिटेल ॲनालिसिस, जिथे त्या क्वेश्चन्सच्या ॲनालिसिससोबत त्याच्या ट्रिक्स पण दिलेल्या आहेत, असे लेक्चर्स पण मिळतील. म्हणजे इथे तुमची परिपूर्ण तयारी होईल. जे काही शॉर्ट लेक्चर्स वगैरे आहेत हे तुम्हाला रिव्हिजनसाठी सुद्धा उपयोगी ठरतील. ठीक आहे, याच्यासोबतच या वेळेला म्हणजे आत्तापर्यंत मी फक्त 5 सब्जेक्टसाठी घेत होते, जसं की पॉलिटी, Geography, history, economics and science. So आत्ता पण या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला या 5 सब्जेक्ट्सचे लेक्चर्स मिळतील. करंट अफेअर्स यावेळेला मी ॲड करते, बट करंट अफेअर्सचे एकूण 10 लेक्चर्स तुमच्यासोबत शेअर केले जातील. जे काही करंट अफेअर्सवरती प्रश्न विचारण्याचा सध्याचा जो काही फॉर्मॅट चेंज झालेला आहे, वन लायनर क्वेश्चन्स जास्त विचारलेत, त्याहीपेक्षा फॅक्ट बेस्ड क्वेश्चन जे आहेत ते विचारण्यावरती आयोगाचा कल आहे, व्यक्तिविशेष विचारण्यावरती कल आहे. सो त्या टाईपचे म्हणजे एका लेक्चरमध्ये काही क्वेश्चन्स किंवा इन्फॉर्मेटिव्ह अशा पद्धतीने करंट अफेअर्सचे सुद्धा 10 लेक्चर्स तुमच्यासोबत शेअर केले जातील या कोर्समध्ये. अँड मॅथ्स रिझनिंगसाठी खूप जण रिक्वेस्ट करत होते. मॅथ्स रिझनिंगचे जर शॉर्ट ट्रिक्स देता आले तर ऑब्व्हियसली मी ट्राय करेन, बट एक गोष्ट मी प्रॉमिस करते, मॅथ्स रिझनिंगसाठी तुम्हाला प्रॅक्टिस क्वेश्चन्स जे आहेत, प्रॅक्टिस क्वेश्चन्स हे तुमच्यासोबत शेअर केले जातील. आता या क्वेश्चन्सचं करायचं काय, प्रॅक्टिस क्वेश्चन्स तुम्ही ऑब्व्हियसली स्वतः सॉल्व्ह करणार आहात, स्ट्रॅटेजी तुम्हाला सांगितली जाईल, त्यानुसार तुम्ही फॉलो कराल. आणि जर समजा एखादा क्वेश्चन तुम्हाला येत नसेल, त्याची मेथड येत नसेल, तर आपला जो टेलिग्राम ग्रुप असेल सेपरेट 100 डेज चॅलेंजचा, त्या ग्रुपवरती तुम्ही हे क्वेश्चन शेअर करू शकता, जिथे बाकी वॉरियर्स तुम्हाला हेल्प करतील, बाकी वॉरियर्स तुम्हाला त्याचे आन्सर देतील. जसं की आत्ता आपल्या WARRIOR OFFICER या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा खूप वॉरियर्स एकमेकांना हेल्प करतात. सेम त्या वेनी तुम्हाला जर एखादा क्वेश्चन समजत नसेल, जे काही प्रॅक्टिस क्वेश्चन्स मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे त्यातून, तर तुम्ही ते शेअर करू शकता. अँड हे जे काही प्रॅक्टिस क्वेश्चन्स असतील ते अशाच टॉपिकवरती असतील ज्या टॉपिकवरती आयोगाने मॅक्झिमम क्वेश्चन्स विचारलेत किंवा ज्या टॉपिकवरती येणाऱ्या कंबाईंड ग्रुप बीच्या एक्झाममध्ये प्रश्न विचारण्याची दाट शक्यता आहे. क्लिअर? सो तुम्हाला एकूणच या चॅलेंजमध्ये 7ही सब्जेक्टबद्दलचे डेली स्टडी टार्गेट्स मिळतात, 6 जे काही सब्जेक्ट आहेत त्यांचे लेक्चर्ससुद्धा मिळतील, मॅथ्स रिझनिंगचे प्रॅक्टिस क्वेश्चन्स मिळतील. Then most important thing, काही स्टुडंट, काही म्हणण्यापेक्षा मोस्ट ऑफ the स्टुडंट्सच्या बाबतीत मी हे पाहिलं, करण्याची इच्छा खूप असते, जिद्द असते, मेहनत घ्यायची तयारी असते, पण काही लाईफमधले असे प्रॉब्लेम्स असतात जिथे ते स्टक झालेले असतात. खूप गृहिणी आहेत ज्या संपर्कात आहेत, काही फॅमिली इश्यूज असतात, बरीचशी मुलं आहेत, वेगळ्या काही गोष्टी असतात की म्हणजे घरची जबाबदारी आहे आणि जे काही आपण भावकीमधले वाद वगैरे पाहतो याच्यामुळे खूप मुलं टेन्शनमध्ये असतात, कोणाचा आधार नाही आहे आणि मग त्यामुळे जे अभ्यासापासून डायव्हर्ट होणं असेल किंवा अभ्यासामध्ये डिस्टर्ब होणं असेल तर याच्याशी रिलेटेड काही काउन्सिलिंग सेशन्ससुद्धा घेणार आहे. कारण आत्तापर्यंत त्या काउन्सिलिंग सेशन्सचा खूप मुलांना फायदा झाला. खूप गृहिणी आहेत, खूप महिला आहेत ज्यांनी त्यांचे प्रॉब्लेम्स डिरेक्टली माझ्यासोबत शेअर केलेत आणि त्याच्यावरती जे काही मी त्यांना सजेस्ट केलेलं आहे त्याचा त्यांना खूप जास्त फायदा झाला आणि म्हणून त्याच्यावरती आधारित म्हणून काही काउन्सिलिंग सेक्शन्स घेईन. जर पॉसिबल झालं तर ऑब्व्हियसली याच्यातले जे काही अनुभवी लोक असतात तर त्यांचंसुद्धा तुमच्यासोबत वन ऑन वन कनेक्शनसुद्धा मी करून देईन की ज्याचं तुम्हाला डेफिनेटली डोकं शांत ठेवून फुल कॉन्सन्ट्रेशनने अभ्यासामध्ये फायदा होईल. सो काउन्सिलिंग सेशन्स जे असतील ते इथे ॲड करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर जी काही PYQ अनालिसिसची बॅच किंवा चॅलेंज घेतलं जाईल, ज्याच्यामध्ये 2017पासून ते अगदी 2024पर्यंत, म्हणजे 2025ला ज्या एक्झाम झाल्या 2024च्या, तर तिथंपर्यंतचे group B आणि ग्रुप सीच्या जे काही लेक्चर्स असतील, जसं 70 डेज चॅलेंज मी लास्ट टाईम घेतलेलं, सो ते जे काही चॅलेंज असेल PYQ अनालिसिसचं, त्या चॅलेंजच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला इथे डिस्काउंट मिळेल. त्याच्यासाठी तुम्हाला कूपन कोड दिला जाईल. म्हणजे जे स्टुडंट 100 डेज चॅलेंज घेतील त्या स्टुडंटसाठी या PYQ analysis चॅलेंजची जी फी असेल त्याच्यामध्ये डिस्काउंट मिळेल आणि जे डिरेक्टली घेतील त्यांच्यासाठी जी रेग्युलर फी आहे ती असेल. सो हा एक बेनिफिट तुम्हाला मिळेल. अँड प्लस मी तुमच्यासोबत नोट्सचं लेक्चर शेअर केलं होतं, तर तशाच काही महत्त्वाच्या टॉपिकवरच्या ज्या काही शॉर्ट नोट्स असतील ज्या तुम्हाला रिव्हिजनसाठी खूप जास्त उपयोगी ठरतील. अँड ऑब्व्हियसली जसं मी काल पण सांगितलं की पिक्चर फॉर्मॅट असेल किंवा बाकीचे जे फॉर्मॅट मी तुमच्यासोबत शेअर केले, ज्या मेथड शेअर केल्या त्या मेथडनी आपण स्टडी केला, रिव्हिजन कमी वेळेमध्ये जास्त रिव्हिजन होते. अँड प्लस पॉईंट हा असतो की त्या गोष्टी दीर्घकाळ लक्षात पण राहतात. एक्झामला ॲज it is ते माइंड मॅप्स असतील, त्या ज्या काही आकृत्या आहेत त्या असतील, ते सगळं जसंच्या तसं आपल्याला आठवतं. म्हणून त्या शॉर्ट नोट्स ज्या आहेत काही इम्पॉर्टंट टॉपिकच्या, त्या शॉर्ट नोट्स पण तुमच्यासोबत शेअर केल्या जातील. अँड जे वॉरियर्स आधीपासून फॉलो करतात त्यांना माहितीच आहे, कितीही अवघड टॉपिक असला तरी त्याला खूप जास्त इझी करून शिकवण्याची म्हणजे मी नेहमी शिकवण्याचा प्रयत्न करते. दुसरा मुद्दा हा आहे की खूप सगळे स्कूल स्टुडंट आहेत, शाळेचे विद्यार्थी आहेत 9वी 10वीचे, ज्यांनी लेक्चर्स पाहिलेले आहेत. इवन मला आठवतं लास्ट टाईम मला माझ्या बहिणीच्या जावेच्या मुलाचा फोन आलेला आणि त्यांनी सांगितलं की स्कूलमध्ये तुझं लेक्चर दाखवलं म्हणून सायन्सचं. आणि ती गोष्ट माझ्यासाठी म्हणजे मला खूप छान वाटलं. प्राणी वर्गीकरणाचं जे लेक्चर होतं ते त्यांना दाखवण्यात आलेलं आणि तो म्हटलं की मी जेव्हा सांगत होतो माझ्या वर्गातल्या मुलांना की ही माझी मावशीच आहे, तर कोणी माझ्यावरती विश्वास ठेवायला तयार नव्हतं, पण ती गोष्ट छान वाटली. सो जे काही लेक्चर्स मी प्रोव्हाइड करते, तुमचं सायन्स बॅकग्राऊंड नसेल किंवा इकॉनॉमिक्स बऱ्याचदा कठीण जातो, I promise की तुम्हाला ते सब्जेक्ट खूप इझी वाटायला लागतील, कारण ज्या पद्धतीने शिकवलेलं आहे तुम्ही डेमो लेक्चर्स पाहू शकता. आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप सगळे लेक्चर्स अवेलेबल आहेत, तुम्ही तो व्हिडिओ ओपन करून पहा. हवं तर 1-2 लेक्चर्सची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून लेक्चर्स पहा. जर तुम्हाला लँग्वेज इझी वाटली, जर तुम्हाला वाटलं की मला हा समजतायत कन्सेप्ट, मला हे इझी वाटतं, तर तुम्ही इकडे येऊ शकता.
दुसरा मुद्दा, जे काही ट्रिक्सचे videos मी तुमच्यासोबत शेअर करते, मी नेहमी सांगते WARRIOR OFFICERच्या ट्रिक्सच्या बाबतीत एक वैशिष्ट्य असतं की म्हणजे आपण खूप सगळे टॉपिक ट्रिक्सनी लक्षात ठेवतो, बरोबर? पण बऱ्याचदा आपलं कन्फ्युजन होतं ना की कुठली ट्रिक कुठल्या लेक्चरची आहे, कुठल्या टॉपिकची आहे, हेच नाही समजत आणि मग तिथे मार्क्स जातात. बट WARRIOR OFFICERच्या सगळ्या ट्रिक्स अशा आहेत की त्या ट्रिकमध्येच हे मेन्शन असतं की ही ट्रिक कशाची आहे. म्हणजे एखादा टॉपिक तुम्हाला लक्षात ठेवायचा, जसं खनिज संपत्ती आहे, खनिज संपत्ती कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठली खनिज आढळतात हे लक्षात ठेवायचं, तर त्या ट्रिकमध्येच ते असेल की तुम्ही कुठल्या खनिजाची ट्रिक लक्षात ठेवताय. तुमचं असं नाही होणार की मी लोह खनिज पण लक्षात ठेवले, मॅंगनीज पण लक्षात ठेवले, ॲल्युमिनियम पण लक्षात ठेवले, पण आता माझं कन्फ्युजन झालंय की नक्की कुठल्या कुठल्या खनिजाचे कुठल्या जिल्ह्यात. असा कुठल्याही प्रकारचा गोंधळ तुमचा उडत नाही, कन्फ्युजन तुमचं होत नाही. सो त्या सगळ्या ट्रिक्स अशा असतात. सो हे सगळं तुम्हाला या 100 डेज चॅलेंजमध्ये मिळणार आहे. आता या 100 डेज चॅलेंजचे ॲडमिशन्स कधी ओपन होणार आहेत? ॲक्च्युली 21 जुलै ही माझी डेट होती की मी आज ते ॲडमिशन्स ओपन करणार होते, बट जसं मी सांगितलं की काही टेक्निकल इश्यूज अँड then काही फॅमिली रिझन्स ज्याच्यामुळे ॲडमिशन्स थोडे डिले होत आहेत, बट स्टील आपल्याकडे 100+ डेज आहेत आणि आपण ते व्यवस्थितपणे कंप्लीट करणार आहोत. त्यामुळे ॲडमिशन्स 25 आणि 26 जुलैला सुरू होतील, म्हणजे ॲक्च्युली 2च दिवस हे ओपन असतील. फारच कोणाला काही प्रॉब्लेम असेल त्यावेळेला ॲडमिशन घेण्यामध्ये तर फक्त एक दिवस डेट एक्सटेंड केली जाईल. यावेळेला असं नाही आहे की ॲडमिशन कंटिन्युअसली ओपन आहेत किंवा मग अगदीच 8 दिवस ओपन आहेत, 9 दिवस तुम्ही कधीही जॉईन करू शकता, नाही. कारण यावेळेला मी या बाबतीत खूप स्ट्रिक्ट असणार आहे की तुम्ही तुमचे चॅलेंजेस वेळेवरती कंप्लीट करायला पाहिजेत, जे काही स्टडी टार्गेट्स आहेत. कारण एकदा का पेंडिंगला पडलं की मला माहिती की मुलं सुरुवातीला करत नाहीत, लेट जॉईन करतात अँड then वारंवार विचारतात मॅम हे पेंडिंगला आहे, मॅम कसं कंप्लीट करू. मग प्रत्येक वेळी जर तुमचा स्टडी प्लॅन जो आहे तुम्ही चेंज करायचा, तुम्ही प्रिपेअर करत बसायचा, सगळं तुम्हाला आयतं द्यायचं, म्हणजे ज्याला स्पून फिडिंग म्हणतो ते करायचं, तर I am extremely sorry, यावेळेला माझ्याकडे त्याच्यासाठी वेळ नाही आहे, कारण एवढी सगळी कामं करायची आहेत. त्यामुळे 25-26 तारखेला ॲडमिशन ओपन होतील, 27 तारखेपासून तुमचे डेली स्टडी टार्गेट सुरू होतील, तर ते तुम्ही करू शकता. जर तुम्हाला आधीच जॉईन करायचं असेल, मी कोर्स जो आहे तो तुम्हाला ओपन करून देईल, तुम्ही आधी जॉईन करू शकता. जे काही लेक्चर्स त्याच्यामध्ये असतील किंवा जे काही फॉर्मॅट जेवढं काही तुम्हाला पाहायला मिळेल तेवढं तुम्ही आधी पाहू शकता. बट डेली स्टडी टार्गेट असतील, बाकीचे लेक्चर्स असतील, ज्या गोष्टी मी इथे तुम्हाला बोलतीये त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला 27 तारखेपासून प्रोव्हाइड केल्या जातील. जे काही आत्ता मी ऑलरेडी अपलोड करत आहे किंवा ज्या गोष्टी आहेत ऑलरेडी त्याच्यामध्ये त्या तुम्ही आधी पाहू शकता. बट 27 जुलैपासून तुमचा डे 1 असेल आणि त्या दिवशीपासूनच तुमचे सगळे जे काही लेक्चर्स किंवा ज्या बाकीच्या ज्या गोष्टी मी तुम्हाला बोलले इथे प्रोव्हाइड करणार आहे त्या तुम्हाला तेव्हापासून प्रोव्हाइड केल्या जातील. क्लिअर? सो 25 आणि 26 जुलै. आता आणखी एक असतं की तुम्ही कुठलीही बॅच खरेदी केली की त्याला एक वॉच टाईम असतो की एक व्हिडिओ तुम्ही किती मिनिटांसाठी पाहू शकता किंवा किती वेळासाठी पाहू शकता. बट इथे तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या वॉच टाईमचं लिमिटेशन नाही आहे, हे अनलिमिटेड आहे. रिझन काय आहे, मला माहिती आहे की माझ्याकडे जे स्टुडंट येतात माझ्याकडे जे स्टुडंट्स येतात ते मोस्टली अशा सिच्युएशनमधून येतात, म्हणजे इकॉनॉमिकल बॅकग्राऊंड ठीक नाही आहे, जॉब करत करत अभ्यास करतायत, गृहिणी आहेत, घर लहान बाळ सांभाळत अभ्यास करतायत. काही मुलं अशी आहेत की घरची जबाबदारी आहे, बाहेरचं काम आहे, काही शेतात जाऊन काम करतात आणि अभ्यास करतात, काही जण मजुरीचं काम करतात. सो तुम्हा सगळ्यांना सोयीस्कर होईल. असं नको व्हायला की मी लेक्चर पाहिलं यार, माझं वॉच टाईम संपत आला आणि मला म्हणजे मी कामाच्या राड्यात मला नाही समजलं. सो तुम्हाला वॉच टाईम अनलिमिटेड आहे, बट तुम्ही तुमच्या बाउंड्रीज सेट करायच्या. जर तुम्ही 24/7 फक्त स्टडी करत असाल तर हे तुम्हाला स्वतःला लिमिटेशन घालून घ्यायचं की मी 2 वेळा हा व्हिडिओ पाहीन आणि माझं सगळं क्लिअर झालेलं असायला पाहिजे, कारण ज्यावेळेला मी तो व्हिडिओ पाहत असेल माझा फुल फोकस त्याच्यावरती असायला पाहिजे. क्लिअर? व्हॅलिडिटी कधीपर्यंत असणार आहे याची? तर 30 नोव्हेंबरपर्यंत हे सगळे लेक्चर्स जे आहेत ते तुम्हाला प्रोव्हाइड असतील 30 नोव्हेंबर 2025पर्यंत. त्याच्यानंतर कुठल्याही परिस्थितीमध्ये या कोर्सची व्हॅलिडिटी वाढवली जाणार नाही आहे. ठीक आहे, 30 नोव्हेंबरपर्यंतच तुम्हाला हे सगळे लेक्चर्स पाहायला मिळतील. सो तुम्हाला एक डेडलाईन मिळालेली आहे. ॲक्च्युली त्याच्या आधीच तुमची एक्झाम आहे, त्यामुळे ते सगळे लेक्चर्स तुम्ही आधी पाहून घेणं एक्सपेक्टेड आहे. हे लेक्चर तुम्हाला ऑब्व्हियसली ग्रुप सीला पण उपयोगी ठरतील, त्यामुळे कोणाला तरी वाटेल नंतर की नाही मॅम राहून गेलं वगैरे वगैरे, नाही. तुम्हाला जे स्टडी टार्गेट दिले त्यावेळेतच तुम्ही ते कंप्लीट करायचं. फारच काही असं सिरियस इश्यू असेल तर डेफिनेटली मग तुम्हाला स्टडी टार्गेटमध्ये जे काही तुमचा डेली प्लॅन आहे त्याच्यामध्ये थोडेफार चेंजेस करून कशा पद्धतीने फॉलो करायचे याबद्दल मी गाईड करेन. पण मी आधी टाइमपास करत बसले, मी लेक्चर नाही पाहिले, माझे राहून गेले आणि आता व्हॅलिडिटी एक्सटेंड करून द्या, कुठल्याही प्रकारे व्हॅलिडिटी एक्सटेंड करून दिली जाणार नाही आहे. ठीक आहे, या चॅलेंजसाठीची फीज काय असणार आहे तर ही एकूण 1500 रुपये फीज आहे. आता या मुद्द्यावरती मला कुठले एक्सप्लेनेशन पण द्यायचं नाही आणि वादही घालायचं नाही की जर कोणाला वाटत असेल खूप जास्त फीज आहे तर तुम्ही जिथे तुम्हाला परवडेल अशा ठिकाणी घेऊ शकता, कारण मी ऑलमोस्ट सगळे सब्जेक्ट घेते, सगळ्या सब्जेक्टचे लेक्चर्स तुम्हाला प्रोव्हाइड करते, काउन्सिलिंग सेशन घेते, प्रॅक्टिस क्वेश्चन घेते, स्टडी स्ट्रॅटेजीज तुमच्यासोबत शेअर केल्या जाणार आहेत, tricks and more than that खूप सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहेत. सो तुमचा एक महिन्याचा रिचार्ज जरी तुम्ही पाहिला तरी 200-300 रुपयाच्या तर खाली नसेल. तुम्ही म्हणजे पूर्ण लाईफ चेंज करणार एक चॅलेंज घेताय, सो तुम्ही इतके पे करू शकता. त्यामुळे या मुद्द्यावरती I don't think की म्हणजे काही वाद पण घालायला पाहिजे. 1500 रुपये फीज आहे, कारण मला माहिती आहे की ॲनालिसिस बॅचला किंवा एका एका सब्जेक्टला बाहेर 4-4, 5-5 हजार रुपये फीज आहे. त्या मानाने तुमची ऑलमोस्ट कंबाईनची पूर्ण तयारी होते. 12-13 हजार रुपये किंवा त्याहीपेक्षा जास्त पैसे भरण्यापेक्षा एवढ्या कमी फीजमध्ये तुमची ऑलमोस्ट सगळी तयारी होते. सो तुम्ही हे चॅलेंज जॉईन करू शकता. कुठे जॉईन करायचं?
आपलं ॲप आहे प्ले स्टोअरला WARRIOR OFFICER म्हणून. तुम्ही जर ऑलरेडी ते इन्स्टॉल केलेलं असेल तर तुम्हाला ऑनलाईन कोर्सेसमध्ये कोर्स दिसायला लागेल, तिथे जाऊन तुम्ही एनरोल करू शकता. जर तुमच्याकडे ॲप नसेल, प्ले स्टोअरवरती जायचं, WARRIOR OFFICER असं टाईप करायचं, आपलं ॲप जे आहे ते डाउनलोड करायचं किंवा ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथून तुम्ही ते जॉईन करू शकता, म्हणजे इन्स्टॉल करू शकता. अँड then तुमचा नंबर जो आहे तो रजिस्टर करायचा. परत काही जणांचे प्रॉब्लेम हे असतात की मॅम म्हणजे मला वेगळ्या नंबरवरून लेक्चर्स पाहायचे आहेत आणि पेमेंट मला वेगळ्या नंबरवरून करायचं, तर असं करता येतं का? येस, करता येतं. फक्त तुम्ही परचेस करताना ज्या नंबरवरून करताय त्याच, म्हणजे ज्या नंबरवरून पाहायचं त्याच नंबरवरून परचेस करा. तुम्हाला पेमेंटच्या इथे ना एक रिक्वेस्ट शेअर करायचं, UPI IDला आपण रिक्वेस्ट शेअर करतो, तो ऑप्शन मिळतो. तिथून तुम्ही त्या UPI IDला म्हणजे ज्या कुठल्या नंबरवरून किंवा फोनपेवरून, गुगल पेवरून तुम्हाला पेमेंट करायचं आहे तिथे तुम्ही रिक्वेस्ट सेंड करा आणि तिकडून पेमेंट करा, तुम्हाला तुमचं लेक्चर जे आहे ते दिसून जाईल. ठीक आहे. सो या सगळ्या गोष्टी आणि 100 डेज चॅलेंज ज्यांनी ज्यांनी विचारलेलं होतं, जे खूप वाट पाहत होते, त्यांच्यासाठीची ही एक अपडेट आहे. मला आशा आहे की आता कुठलाही डाऊट तुमचा राहिलेला नसेल. ऑलमोस्ट सगळे पॉईंट्स जे आहेत मी जे नोट डाऊन केलेले होते, जे माझ्या डोक्यात आले, जे विचारले जाऊ शकतात, ते सगळे मी तुमच्यासोबत शेअर केलेत. टेलिग्राम ग्रुप वगैरे जो आहे त्याची लिंक पण तुम्हाला त्या कोर्समध्येच, म्हणजे जिथे आपलं हे चॅलेंज असेल तिथेच ती तुम्हाला मिळून जाईल. आणि मग टेलिग्रामवरती किंवा ॲपवरती डिरेक्टली आपण कनेक्टेड राहू आणि हा सगळा डाटा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तरीही काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ॲडमिशन अगेन सांगते, 25 आणि 26 जुलैला ओपन होणार आहे. त्यापूर्वी जर एनरोल करायचं असेल, त्यापूर्वी जर परचेस करायचं असेल तरी करू शकतात, बट क्लास तुमचा स्टार्ट होईल 27पासून. ठीक आहे, 27 जुलैपासून तुमचा क्लास जो आहे तो सुरू होणार आहे आणि तिथून पुढे मग एक्झामपर्यंत तुमचा क्लास जो आहे तो कंटिन्यू राहील. याच्या व्यतिरिक्त काही शंका असेल कमेंट करून विचारा. चॅलेंजची वाट पाहत असाल यापूर्वी तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना पण हे चॅलेंज जॉईन करायला सांगा. सो डिस्कशनमध्ये आणि मॅथ्स रिझनिंगच्या बाबतीत जे मी म्हटलं तिथे करंट अफेअर्समध्ये बाकी सगळ्याच गोष्टीत तुम्हाला तुमच्या फ्रेंडची पण मदत होईल डेली स्टडी टार्गेट कंप्लीट करताना. सो त्यांच्यासोबत शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, जर तुम्हाला फीज भरून हे चॅलेंज घेणं पॉसिबल नसेल तर फ्रीवालं 145 डेज चॅलेंज जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुरू आहे. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तिथे तुम्हाला स्टडी टार्गेट्स मिळतात डेली, काही व्हॉइस चॅट सेशन्स पण होतात आणि काही लेक्चर्स पण यूट्यूबवरती प्रोव्हाइड केले जातात स्ट्रॅटजीचे वगैरे. सो तुम्ही ते पण फॉलो करू शकता. बट जर तुम्हाला हे सगळं करताना अडचण येत असेल, तुम्हाला कठीण वाटत असेल, लेक्चर्स पण प्रत्येक सब्जेक्टचे पाहिजेत असं वाटत असेल तर तुम्ही हे चॅलेंज जॉईन करू शकता. लवकरच भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये आणि या चॅलेंजमध्ये. Thank you.